ट्रॅजिक, ट्रॅजिक म्हणजे दुःख किंवा शोकांतिका. ड्राउनिंग, ड्राउनिंग म्हणजे बुडणे. प्रेझ्युम, प्रेझ्युम म्हणजे गृहीत धरणे. ट्रॅजेडी, ट्रॅजेडी म्हणजे शोकांतिका किंवा दुःखद. मॅन्डेट, मॅन्डेट म्हणजे आदेश किंवा आज्ञापत्र. कन्सल्ट, कन्सल्ट म्हणजे सल्ला. इलॅबोरेट, इलॅबोरेट म्हणजे विस्तृत किंवा तपशिलावर. अलिगेशन, अलिगेशन्स म्हणजे आरोप किंवा दोष देणे. प्रॉब, प्रॉब म्हणजे चौकशी किंवा तपास. रिपीटेडली, रिपीटेडली म्हणजे वारंवार किंवा पुन्हा पुन्हा. अकोमोडेशन्स, अकोमोडेशन म्हणजे निवास किंवा राहण्याची व्यवस्था. इंडल्जिंग, इंडल्जिंग म्हणजे लाड करणे. मेनासिंग, मेनासिंग म्हणजे धमकवणारा. अलेजेडली, अलेजेडली म्हणजे कथितपणे किंवा आरोप. कॉन्ट्रोवर्शियल, कॉन्ट्रोवर्शियल म्हणजे वादग्रस्त किंवा विवादास्पद. प्रिव्हेन्शन, प्रिव्हेन्शन म्हणजे प्रतिबंध. एलमेंट्स, एलमेंट्स म्हणजे आजार किंवा व्याधी. एंटरम, एंटरम म्हणजे तात्पुरता. एक्सटेंड, एक्सटेंड म्हणजे वाढवणे किंवा विस्तारित करणे. कम्युटर्स, कम्युटर्स म्हणजे प्रवासी. इम्पॅक्टफुल, इम्पॅक्टफुल म्हणजे परिणामकारक किंवा प्रभावी. इव्हेंच्युअली, इव्हेंच्युअली म्हणजे अखेरीस किंवा शेवट. व्हिक्टोरी, व्हिक्टोरी म्हणजे विजयी किंवा जिंकणे. अलायन्स, अलायन्स म्हणजे युती किंवा आघाडी. तर मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील. धन्यवाद.